राजकीय घडामोडी सामाजिक विश्लेषण कृषी विभाग कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर बातमी मागची बातमी शोध सत्याचा जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा कडवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी पहिले ते आठवी पर्यंतच्या सर्व वर्गातील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका साकारत संपूर्ण शाळेचे कामकाज सांभाळले मुख्याध्यापक शिक्षक शिपाई अशा सर्व जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांनी एका दिवसासाठी स्वीकारत शाळेचे सुयोग्य पद्धतीने संचालन केले या अनोख्या उपक्रमामुळे चिमुकल्या चे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हावभाव दिसून आले शिक्षक दिन हा विद्यार्थ्यांसाठी व शिक्षकांसाठी विशेष दिवस असून भारताचे माजी राष्ट्रपती तत्वज्ञ आणि आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो शिक्षक आपल्या समाजाचे मार्गदर्शक असून डॉक्टर शास्त्रज्ञ अभियंते लेखक यासारख्या अनेक क्षेत्रात देशाचे नाव उंचावणारी पिढी घडविण्याचे कार्य त्यांच्या हातून होते योग्य संस्कार शिस्त आणि मार्गदर्शन देऊन ते विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देतात कारण ज्ञान संस्कार आणि शिस्तीची देणगी देणाऱ्या सर्व आदरणीय शिक्षकांना कोटी कोटी प्रणाम कारण आपल्या कष्टामुळे समाज घडतो देश प्रगती करतो आणि विद्यार्थ्यांची स्वप्ने साकार होतात एवढी शाळेचे मुख्याध्यापक नानाभुई शिक्षक राजेश बाबुल शाहू चव्हाण राहुल कापसे कैलास कोले पुष्पाताई चव्हाण सुशिला गवडी सुनीता पवार सवित्रा बहिरम सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या शाळेतील विद्यार्थी शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत होते सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आले प्रतिनिधी शाहू कडवन मोहबारी